राज ठाकरे यांच्या पाठीशी शरद पवार साहेब भक्कमपणे उभे आहेत ही गोष्ट फार जणांना सध्या कळली नाही आहे. याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दररोज असं वेगळं काहीतरी घडतंय जे महाराष्ट्राला सध्या आशावादी वाटतंय. महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांना, मराठी लोकांना वाटते की काहीतरी बदल होईल, काहीतरी चांगलं घडेल आणि त्या चांगल्या घडणाऱ्या गोष्टींची नांदीच इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे असं दिसतंय. महाराष्ट्राला गेल्या 5 वर्षामध्ये काय अनुभवलं तर पक्षफुट्या अनुभवल्या, दोन दोन पक्ष फुटले. महाराष्ट्रामधील अनेक गोष्टी ह्या महाराष्ट्रातून बाहेर गेल्याच्या लक्षात आल्या. महाराष्ट्रातील अनेक रोजगार, उद्योगधंदेसुद्धा बाहेर गेले. असं काही का असेना असं नॅरेशन महाराष्ट्रामध्ये तयार झालं. मुळामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शरद पवार यांचं नातं कसं आहे याचा थोडासा आपण अंदाज घेऊ. राज ठाकरे यांचं नेहमीच शरद पवार हे कौतुक करत आलेले आहेत. किंबहुना शरद पवार साहेब यांच्या मनामध्ये राज ठाकरे यांच्याविषयी अतिशय आपुलकीची जागा आहे. त्यांच्याविषयी अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची भावना शरद पवार साहेब यांच्या मनामध्ये. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. शरद पवार साहेब हे स्वकर्तृत्वानं निर्माण झालेल्या माणसांना अतिशय प्रचंड किंमत देतात, त्यांचा सन्मान करतात. पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कष्टकऱ्यांच्या तरुण मुलांना राजकारणात संधी दिली, वेगवेगळ्या क्षेत्रात संधी दिली आणि त्याचं सोनंसुद्धा त्यांनी करून दाखवलं. पवार साहेबांना राज ठाकरे यांच्याविषयी आपुलकी असण्याचं कारण म्हणजे 2006 साली ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले, त्यानंतर राज ठाकरेंनी ना पक्ष फोडला ना कोणतंही आयतं ताट त्यांनी घेतलं. स्वतःहून महाराष्ट्राचा दौरा केला आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा पक्ष स्थापन केला. जो पक्ष अजित पवार, जे की पवार साहेबांचे पुतणे आहेत, त्यांनासुद्धा स्वतःचा पक्ष निर्माण करता आला नाही. किंवा महाराष्ट्रामध्ये आता बघा, महाराष्ट्रामध्ये कित्येक नेते झाले, कित्येक नेते आहेत, परंतु कोणालाही स्वतःचा पक्ष निर्माण करून तो टिकवता आला नाही. नारायण राणेंचंच उदाहरण घ्या ना. नारायण राणे यांनी स्वाभिमान, महाराष्ट्र स्वाभिमान नावाने पक्ष काढला. किती दिवस तो पक्ष टिकला? पक्ष काढणं सोपं नव्हे, पक्ष महाराष्ट्रामध्ये वाढवणं सोपं नव्हे. अक्षरशः सत्ता नसताना कोणाच्याही पाठीमागं, मग तो कितीही मोठा पुढारी असो, त्याच्या मागं 4 लोकंसुद्धा उभा राहत नाहीत. हे असताना राज ठाकरे गेले 18 वर्ष झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांनी स्थापन केली, वाढवली. यश अपयश हा राजकारणाचा भाग असतो, प्रत्येकाच्या जीवनाचा भाग असतो, परंतु राज ठाकरे यांचा पक्ष आजही त्याच धुमाखातामध्ये आहे. महाराष्ट्रामधील पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, त्याचबरोबर मुंबईचा उपनगरीय भाग, त्याचबरोबर विदर्भातील काही भाग, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची निर्णायक ताकद आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षाचं संघटन आहे. इतकं संघटन, इतकं पक्षाची ताकद असणं कोणतेही सत्तेत नसताना हे सोपं नाही आहे. सध्या बघताय प्रत्येकाचाच ओढा सध्या भाजपमध्ये किंवा शिंदे गटात असताना, प्रत्येकजण सत्ताधाऱ्यांकडे जात असताना, अशा पद्धतीने विरोधी पक्षात असताना, कोणतेही साखर कारखाना, पतसंस्था, बँका नसताना, मलेरियाची पदं नसताना पक्ष जिवंत ठेवणं हे सोपं काम नाही आहे. शिवतीर्थावरती जेव्हा राज ठाकरे यांच्या पाडव्याला सभा भरते, लाख लोक आरामात जमतात, लाख 2 लाख पदाधिकारी आरामात पक्षाचे जमतात. हे फक्त राज ठाकरे यांनीच सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळं हा नेता गेली 18 वर्ष झाला झंझतोय. अतिशय प्रामाणिक, महाराष्ट्राविषयी तळमळ असलेला हा नेता. त्यामुळे शरद पवार साहेबांना राज ठाकरे यांच्या कर्तृत्वाची जाण आहे. त्यामुळेच पवार साहेब यांनी सुद्धा राज ठाकरे यांना उचलण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु काही अडचणी आल्या असतील. 2019ला सुद्धा महाविकास आघाडी चा राज ठाकरे यांनी ज्यावेळेस प्रचार केला, किंवा तसं आपण म्हणू शकणार नाही, परंतु भाजपविरुद्ध प्रचार केला आणि त्याचा फायदा इनडायरेक्टली महाविकास आघाडीला झाला. परंतु त्यावेळेचे काँग्रेस श्रेष्ठ असतील किंवा जे काही इतर पक्ष असतील यांनी कदाचित राज ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला नसेल आणि त्यामुळंच राज ठाकरे यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये सकारात्मकता आहे आणि त्यामुळं सध्या ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीशी अतिशय प्रयत्नशील असल्याचं दिसून येते. त्याचं कारण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा जो मराठी विजय मेळावा जो झाला, त्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई सुळे या स्वतः उपस्थित होत्या. सुप्रियाताई म्हणजे पवारसाहेबांच्या कन्या, राष्ट्रवादी काँग्रेसचं भविष्य आणि जितेंद्र आव्हाडसुद्धा उपस्थित होते आणि त्यामुळंच सध्या पवारसाहेबांनी त्यांना ताकद द्यायची ठरवलेली आहे असंच दिसतंय. इथून जर पवारसाहेबांनी मनात आणलं आणि मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी इनडायरेक्टली त्यांच्या पाठीशी उभे राहिले तर येणाऱ्या काळात वेगळेच मिरॅकल्स घडतील इतकाच.